नमस्कार मित्रांनो, सेवन टी व्ही मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. दरम्यान मराठा आरक्षणावर कोणताही तोडगा निघाला नसून सरकार समाजाची दिशाभूल करत आहे असा आरोप करत मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आपण मुंबईच्या आंदोलनावर ठाम असल्याचं म्हणत तुम्ही गोळ्या घातल्या तरी देखील आम्ही आंदोलन करणारच असा इशारा दिला आहे. दरम्यान जरांगे पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी बोलत असताना कोणत्याही परिस्थितीमध्ये मुंबईकडे येणार असून मुंबईकडे प्रस्थान ठोकण्यासाठी आमची जय्यत तयारी सुरू आहे. मात्र या आंदोलनाची तयारी सुरू असतानाच मुद्दामपणे सरकारकडून आंदोलन होणार नसल्याचं सांगत मराठा आरक्षणावर तोडगा निघाल्याचं सांगितलं जात आहे. परंतु मराठा एवढा लयच्याप्याचा नाही. सरकार मुद्दामपणे तोडगा निघाल्याच्या बातम्या पेरत आहे, परंतु त्या पूर्णपणे तथ्यहीन आहे. मराठा आरक्षणावर कोणताही तोडगा निघालेला नाही. सगळे सोयरेच्या मुद्द्यावर सरकारकडून दिशाभूल केली जाते. मुंबईच्या आंदोलनात विघ्न आणण्यासाठी ट्रॅप रचला जात आहे. मराठा समाजातीलच काही असंतुष्ट नेत्यांना हाताशी धरून सरकार हे पाप करत आहे, परंतु आम्ही त्यांचा कट उधळून लावू आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये मुंबई जाम करू असा इशारा मराठा आंदोलक जरांगे पाटील यांनी दिला आहे. दरम्यान कायद्याचे हात लांब असू दे की आखूड, मराठा समाज कुणालाही घाबरत नाही असा इशाराही यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना जरांगे पाटील यांनी दिला आहे. आमच्या विरोधात येणाऱ्यांना आम्ही सरळ करू. अडीचशे बांधवांनी आत्महत्या केल्याची दखल घेऊन सरकारने भानावर यावं, या प्रकरणी सकारात्मक मार्ग काढावा. मुंबईला गेल्यानंतर आरक्षण घेतल्याशिवाय हटणार नाही. प्रसंगी सरकारच्या गोळ्या झेलण्याची माझी तयारी आहे असा इशाराही जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला दिला आहे. एवढंच नाही तर मराठा बांधवांनी एकजूट सुटू देऊ नका, विचार मरू देऊ नका, आंदोलन थांबू नका अशी कळकळीची विनंती देखील जरांगे पाटील यांनी केली आहे.